एक सॉफ्टवेअर इंजिनियर असणारी तरुणी दिसायला अतिशय सुंदर होती आणि तिचं लग्न एका तरुणाबरोबर झालेलं होतं. आता ज्या तरुणाबरोबर त्या तरुणीचं लग्न झालं आहे तो सुद्धा केमिकल इंजिनियर होता. दोघंही मोठ्या पोस्टवर होते. आता या दोघांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. चांगल्या नोकरीवर चांगली पगार त्यांना मिळायची आणि घरामधले सगळे उच्च शिक्षित असल्यामुळं त्यांच्याकडं पैसासुद्धा मोठ्या प्रमाणात होता. या दोघांचं लग्न अगदी उत्साहात पार पडलेलं होतं आणि यांच्या सुखी संसारामध्ये त्यांना एक मुलगीसुद्धा झालेली होती. मग पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहे, काही कामानिमित्त ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ते अनेक वेळा विदेशामध्ये जायचे, विदेशामध्ये सुद्धा फिरून यायचे आणि अशाच एका टायमाला ते विदेशामध्ये गेल्या असतानाच इकडं मात्र ती जी तरुणी आहे तिच्या दिराचं लग्न असल्यामुळं ते तात्काळ विदेशामधून पुन्हा आपल्या देशात आले आणि देशामध्ये आल्यानंतर संपूर्ण लग्नाची तयारी करू लागले. ही सगळी तयारी करत असताना ती जी महिला आहे ती घरामध्ये एकदम आनंदाचं वातावरण असतानाच आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली आणि बाथरूममध्ये गेल्यानंतर घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे देशाची जी राजधानी आहे दिल्ली, दिल्लीमधील अशोक गार्डन परिसर आहे, त्याच परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी जी राहणारं कुटुंब आहे त्या ठिकाणी राहणारी एक महिला आहे, तिचं नाव आहे पूर्वा साहू. ही 26 वर्षीय महिला आहे आणि तिला एक छोटी मुलगीसुद्धा आहे आणि ती सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आणि तिचं जे सासर आहे ते मध्य प्रदेशामधलं जे उज्जैन आहे ते तिचं सासर आहे आणि तिचा नवरा हा केमिकल इंजिनियर आहे. या दोघांचा संसार अगदी सुरळीत चालू होता, सुखाचा चालू होता. आता ती जी तरुणी आहे ती सॉफ्टवेअर इंजिनियर होती, तिचा नवरा केमिकल इंजिनियर होता. दोघंही मोठ्या पोस्टर होते, चांगले पैसेसुद्धा होते, घरात आनंदाचं वातावरण होतं. आणि हे सगळं असताना ते काही कामानिमित्त विदेशामध्ये फिरायला गेले होते आणि तिकडे गेल्यानंतर त्यांचा जो भाऊ आहे त्या केमिकल इंजिनियरचा, त्याचं लग्न 6 फेब्रुवारी रोजी ठरलेलं होतं, म्हणून त्यांनी त्या ठिकाणाहून वापस येण्याचा निर्णय घेतला आणि या ठिकाणी येऊन दिल्लीमधल्या या परिसरामध्ये राहू लागले. आता घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, लग्न पुढच्या महिन्यात जवळ आलं आहे, म्हणून ती जी 26 वर्षीय महिला आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, हिनं तिच्या डोक्याला मेहंदी लावली आणि डोक्याला मेहंदी लावून मेहंदी वाळू घातली आणि मेहंदी वाळल्यानंतर आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली.
आता बाथरूममध्ये गेली आणि अर्धा तास झाला, 15 मिनटं झाले, 20 मिनटं झाले, अर्धा तास झाला, 1 तास झाला, 2 तास झाले, तरीसुद्धा ती बाथरूमच्या बाहेर येत नव्हती आणि तिचा बाथरूममधून काही आवाज येत नव्हता. म्हणून घरातल्या लोकांना संशय आला. त्यांनी दार वाजून पाहिलं तर आतमधून काहीही आवाज आला नाही. मग घरच्या मंडळींनी मिळून बाथरूमचं दार तोडलं, आतमध्ये प्रवेश केला तर आतमध्ये ती जी तरुणी आहे ती निपचिप अवस्थेमध्ये पडलेली होती. त्या ठिकाणी तिचा निधन, मृत्यू झालेला होता. तात्काळ घरच्या मंडळींनी त्या तरुणीला उचललं आणि जवळच्या एका मोठ्या दवाखान्यामध्ये नेलं. पण मात्र दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी तिची तपासणी करून त्या तरुणीला मृत घोषित केलं आणि सांगितलं की इथला उशीर झाला, हे तुम्हाला इथं आणायला उशीर झाला. पण त्या अगोदरच बाथरूममध्येच त्या तरुणीचा जीव गेलेला होता. पण मात्र बाथरूममध्ये जाताना तरुणी ती महिला चांगली होती, मग अचानक तिला काय झालं होतं, तिच्यासोबत असं काय घडलं होतं, असा मोठा प्रश्न घरच्या मंडळींना आणि अनेकांना पडलेला होता. पण मात्र डॉक्टरांनी जेव्हा तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला, त्याच्या विविध तपासण्या करण्यात आल्या, तेव्हा त्यामधून समजलं की या तरुणीला तर काहीही झालं नाही, मग हिचा मृत्यू झाला तरी कसा? हे जे प्रकरण आहे ते पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलं, पोलिसांनी सुद्धा तपासणी केली तर बाथरूममध्ये संशयास्पद काहीही आढळलेलं नाही. त्या ठिकाणी लावलेलं जे गिझर आहे ते सुद्धा तपासून पाहिलं, करंट लागल्याचं पाहिलं, ते सुद्धा तपासून पाहिलं असता याच्यामध्ये काहीही निष्पन्न झालेलं नाही. मग डॉक्टरांनी त्यावर सांगितलं की RD अरेस्टेन नावाचा एक प्रकार आहे, त्यामुळे त्या महिलेचा मृत्यू झाल्या असल्याची शक्यता डॉक्टरांनी सांगितलेली आहे. ते एक हार्ट अटॅकचं प्रमाण आहे आणि त्यामुळं अचानक हृदयविकार बंद पडतो, हृदय बंद पडल्यामुळं माणसाचा मृत्यू होतो. पण त्या महिलेसोबत असं नेमकं काय घडलं होतं की तिचं अचानक हृदय बंद पडलं होतं, याचा संपूर्ण तपास पोलीस आणि डॉक्टर करतच आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता ही जी महिला आहे तिचा मृत्यू नेमकं कशामुळं झाला आहे, काय झाला आहे, हे येणाऱ्या काही दिवसामध्ये पोलीस आणि डॉक्टर हे सांगतीलच. पण मात्र यामध्ये अजून काही शक्यता आहे का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.